हॅलो गाईस, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर पावसाळ्याचे दिवस आहेत, सगळे आपल्या आपल्या घरात सुखरूप आहात ना? रोज होतं काय माहीत आहे, उठल्या उठल्या मेन टेन्शन असतं ते म्हणजे की ब्रेकफास्टलाच काय बनवायचं, तिथूनच सुरुवात होते आपली. आणि लहान बाळं असतात घरामध्ये, त्यामुळे मग हेल्थीच काहीतरी बनवावं लागतं. आज मी बनवत होते मेथीचे पराठे, म्हणजेच की गुजरातमध्ये मेथीचे थेपले म्हणतात ना, तेच थेपले बनवत होते. तर मेथी धुवून मी थोडी शिल्लक होती त्यासाठीच हे बनवत होते. मेथी धुवून मी चिरून घेतली होती, बारीक चिरायची आहे थोडी, जास्त देठं घ्यायची नाही आहे, नाहीतर ना ते थेपल्यांमध्ये मग कचकच असं म्हणजे तोंडामध्ये असं कचकच वाटतं खाताना. त्यामध्ये थोडंसं मी हळद ॲड केली होती, थोडी म्हणजे जास्तच ॲड केली होती. तीळ थोडे टाकले होते, मीठ टाकलं होतं, गव्हाचं पीठ ॲड केलं होतं, पीठ कमीच टाकायचं आहे. हे मी थोडं बेसन घेतले होते. आणि तुम्ही जर ज ज्वारीचं पीठ किंवा मग नाचण्याचं पीठ हे सगळं थोडं थोडं मिक्स करू शकता, छान लागते. ह्यामध्ये आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट करून मी ॲड करणार होते. हिरवी मिरची तुम्हाला म्हणजे जसं तिखट पाहिजे त्या अकॉर्डिंग आपण घेऊ शकतो आहे. आमच्यात हर्षूसुद्धा खातो हे पराठे आवडीने, त्यामुळे मी थोडे कमीच घातले होते. बाकी इतर वेळी आमच्या घरात खूपच स्पायसी लागतात सगळ्याच वस्तू. तर ह्याची मी पेस्ट करणार आहे आता, आणि पेस्ट करून मग त्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. आणि मळताना ह्यामध्ये ना जास्त पाणी ॲड करायचं नाही. काय होतं ना, कुठलीही पालेभाजी असू दे, आपलं पाणी हे सोडतच असते. स्टार्टिंगला थोडंसं मिक्स करून असं मळत जायचं, लागलं तर थोडं पाणी ॲड करायचं. आणि लिंबू ह्यामध्ये हमखास पिळा तुम्ही, लिंबूने एक आंबटसर टेस्ट येते. एक एक जण ह्यामध्ये दही किंवा साखरही घालतात, आपल्या इच्छेप्रमाणे असतं ते. मला ते आम्हाला ते टेस्ट आवडत नाही, त्यामुळे मी दही ॲड करत नाही. कोथिंबीर असली तर कोथिंबीरही चिरून टाका, छान लागते. आणि मी आता हे मळायला घेत आहे. ह्यामध्ये मी अजिबात पाणी ॲड केलं नव्हतं. थोडं थोडं आपण मळत गे जाईल ना, तसं ते मेथी जे असते ते आपलं पाणी सोडत जाते, त्यामध्येच आपलं मळून होतं. उगाच किंचित आपल्याला पाणी ह्यामध्ये थोडंसंच घावा घालावं लागतं. तुम्हाला ह्यामध्ये जर मळताना तेल पाहिजे असेल तर तुम्ही म्हणजे मिक्स करू शकता, मी नाही ॲड करत, पण तुम्हाला करायचं असेल तर करा. पीठ आणि थोडं मऊ होतं आहे. मी कधीच पीठ मळताना तेल ॲड करतच नाही. आणि आपलं पीठ अशा तऱ्हेने मळून झालं होतं. हे एक दहा मिनटं ठेवायचं आहे, एका डब्यामध्ये ठेवा किंवा ह्याच्यावरच काहीतरी झाकून ठेवला चालतंय.
आणि तसं तर हे लोणच्यासोबत किंवा दहीसोबत पण खाऊ शकतो आहे. मग मॉर्निंगमध्येच मी बनवले होते, त्यामुळे मग मी चहासोबतच हे आता ठेवत आहे. तर इकडे तवा गरम करायला ठेवला आणि तिकडे मी चहाला पण ठेवते. हे पीठ ना थोडंसं चिकटी म्हणजे असं एकदम स्टिकी असतं आहे, सगळं हाताला चिटकतं आहे, त्यामुळे मग एकाच हाताने हे करा, नाही तर दोन्ही हाताने गोळे करायला घेतले की पूर्ण दोन्ही हात घाण होतील. तर असे कसेही गोळे करून ठेवा आणि एकदम पातळ लाटायचे आहेत. तव्याला थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे कसं चिटकणार नाही तव्याला थेपला. आणि तुम्हाला जर एकदम त्यामध्ये क्रंची पण पाहिजे असेल थोडं साईडनं तेल सोडा. खूप छान एक असं काय म्हणतात तळलेल्यासारखा जो प्रकार असतो ना तो निर्माण होतोय. क्रंची लागतं एकदम छान चहातून खाताना. ते छान पराठे असे उलटून पालटून भाजून घ्यायचे आहेत. स्लो फ्लेमवर जर भाजणार असला तरीही चालतंय, कट कडक असे थोडे होतात, छान लागतात टेस्टला. एक खाकऱ्याचा प्रकार म्हणजे खाकऱ्यासारखीच टेस्ट येते. ह्यांना जायचं होतं बाहेर, खूपच गडबड लावले होते. म्हटलं अगोदर दोन भाजून ह्यांना देऊया, मग बाकीचे करायला घेते. तर इथे चहा पण होतच आहे मी आता यांच्यासाठी. आज आमच्या इथे होती मरगुबाईची जत्रा, त्या जत्रेसाठी जाण्यात यांना गडबड होती. तर आजचा आपला असा ब्रेकफास्ट मस्त तयार झालेला आहे. चला या खायला मेथीचे थेपले आणि चहा. आणि सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.